नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण 22 मार्च हा दिवस कशासाठी पाळला जातो? तर 22 मार्च हा दिवस जागतिक जल दिन म्हणून साजरा केला जातो. दरवर्षी 22 मार्च हा दिवस जागतिक जल दिन म्हणजेच वर्ल्ड वॉटर डे म्हणूनही साजरा केला जातो, जो पाण्याचे महत्त्व आणि जलव्यवस्था समस्यांबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी आहे. 22 मार्च हा जागतिक जल दिन म्हणून साजरा करण्यासाठी संयुक्त राष्ट्रसंघाने मान्यता दिली. 1992 मध्ये संयुक्त राष्ट्र महासभेने 22 मार्च हा दिवस जागतिक जल दिन म्हणून घोषित केला. पहिला जागतिक जल दिन 1993 मध्ये पहिला जागतिक जल दिन साजरा करण्यात आला. 22 मार्च हा दिवस जागतिक जल दिन म्हणून साजरा केला जातो. त्याचा उद्देश काय आहे? या दिवसाचा मुख्य उद्देश गोड्या पाण्याचे महत्त्व अधोरेखित करणे, जलव्यवस्थापनाच्या समस्यांवर लक्ष केंद्रित करणे आणि जगातील स्तरावर जलसंधारणासाठी जनजागृती करणे हा आहे. जागतिक जल संकटावर उपाययोजना. हा दिवस जलव्यवस्थापनातील आव्हाने आणि उपाययोजनांवर चर्चा करण्यासाठी आणि लोकांना एकत्र येऊन काम करण्यासाठी प्रोत्साहित करणे हा आहे. स्तरावर साजरा. जगभरातील अनेक देश आणि संस्था या दिवशी विविध कार्यक्रम आणि उपक्रमाचे आयोजन करतात, ज्यात जनजागृती मोहीम, परिसंवाद आणि जलव्यवस्थापनावर आधारित कार्य यांचा समावेश असतो. जागतिक जल दिन हा दरवर्षी 22 मार्च रोजी ताज्या पाण्याच्या मूल्याविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि गोड्या पाण्याच्या स्रोतांच्या सुज्ञ वापरासाठी आवाहन करण्यासाठी जागतिक संयुक्त राष्ट्रांनी साजरा केला जाणारा दिवस आहे. जागतिक जल दिन हा पाण्याचा उत्सव साजरा करतो आणि जगातील जलसंकटाचा सामना करण्यासाठी कृती करण्यास प्रेरणा देतो. जागतिक जल दिनाचा मुख्य उद्देश शाश्वत विकास ध्येय पर्यंत सर्वांसाठी पाणी आणि स्वच्छता साध्य करण्यासाठी पाठिंबा देणे हा आहे.
पाणी शांततेसाठी कोणत्या प्रकारे उत्प्रेरक आहे? दुसऱ्या शब्दात सांगायचे तर पाणी हे शांतता आणि समृद्धीचे केंद्रस्थान आहे. प्रणालीला समर्थन देते. त्यांच्या सुरक्षेसाठी ते परस्परसंबद्ध आणि अविभाज्य आहे. पाण्याच्या परस्परासंबंधाचा अर्थ असा आहे की यशस्वी सहकार्य आणि पाणी व्यवस्थापन हवामान अनुकूल आणि शाश्वत विकास उपायांचे संरक्षण करण्यास मदत करू शकते. पृथ्वीसाठी पाणी वाचवणे का महत्त्वाचे आहे? आपल्याला पाणी वाचवण्यासाठी गरज आहे कारण आपल्याला अन्नधान्य पिकवण्यासाठी, जलचरांचे रक्षण करण्यासाठी, पैसा आणि ऊर्जा वापरण्यासाठी त्याचा आवश्यक आहे. दुर्दैवाने पृथ्वीवर उपलब्ध असलेला पाणीसाठा मर्यादित आहे. पाणी वाचवून आपण भूजल कमी होत आहे आणि पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये यासाठी खात्री करणे. जर आपण पाणी वाचवले नाही तर काय होईल? जर आपण पाणी वाचवण्यास अयशस्वी झालो तर अखेरीस पुरेसा निरोगी पाणी पुरवठा उपलब्ध होऊ शकणार नाही. पाण्याच्या कमतरतेमुळे नाट्यमय परिणाम होऊ शकतात. पाणी संवर्धनामुळे वाढत्या किमती, अन्नधान्य पुरवठा कमी होणे, आरोग्यविषयक धोके आणि सशस्त्र संघर्ष यांसारख्या स्थानिक आणि जागतिक समस्या टाळता येतात. झाडे वाचवा, हवा शुद्ध करा, हिरवे वाचवा, जग वाचवा. जावई न्हावा, वाफा पाणी प्याला. जावई मंडळी आंघोळीला अतोनात पाणी घेतात, ते तर घ्यावे लागते म्हणून हुशारीने आंघोळीची सोय चणगाईन वाफ्याजवळ केली म्हणजे जावई खुश व भाजी शेतीला. जावयाचं पोर आणि हरामखोर. जलप्रदूषण रोखण्यासाठी उपाय. कचऱ्याची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावणे आणि वाहनांमधील तेल गळती तपासणे प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्यास मदत करणे. शिवाय जलस्रोतांचे प्रदूषण रोखण्यासाठी तुम्ही कचरा टाकू नका आणि तुमचे वातावरण स्वच्छ ठेवू शकता आणि यांची खात्री करून तुम्ही जबाबदार नागरिक बनू शकता. तसेच तुमचे आरोग्य राखण्यासाठी तुम्ही स्वच्छ पाण्याचे सेवन करा. पाणी प्रदूषित होऊ नये यासाठी उपाययोजना. कारखान्यातून प्रक्रिया न केलेले अशुद्ध पाणी बाहेर सोडणे बंद केले पाहिजे. हा सर्वात मोठा प्रदूषक आहे. मोठ्या शहरातून सांडपाण्याचे शुद्धीकरण केल्याशिवाय ते इतरत्र न सोडणे, त्याचा पुनर्वापर करणे. सार्वजनिक पाण्याचे स्रोत जसे की नदी, तलाव, कालवे, विहिरी कुठल्याही तऱ्हेने अशुद्ध न करणे. जल प्रदूषण रोखणे. शेतीसाठी शेती सांडपाणी प्रक्रिया आणि बांधकाम ठिकाणी धूप नियंत्रित ठेव देखील जल प्रदूषण रोखण्यास मदत करू शकते. शहरी प्रवाहाचे प्रभावी नियंत्रण म्हणजे प्रवाहाचा वेग आणि प्रमाण कमी करणे. जागतिक जल दिनाचा लोगो आणि मुख्य चिन्हे. हा दिवस सर्व संयुक्त राष्ट्रांच्या सदस्य राष्ट्रांद्वारे तसेच सर्वांना गोड्या पाण्याची उपलब्धता व्हावी या उद्देशाने समर्पित लोक आणि आंतरराष्ट्रीय संस्थांद्वारे साजरा केला जातो. जागतिक जल दिनाचा लोगो आणि मुख्य चिन्ह संयुक्त राष्ट्राच्या निळ्या रंगात पाण्याच्या थेंबाच्या आकाराचे आहे. जागतिक जल दिनाच्या निबंधाचे महत्त्व काय आहे? दरवर्षी 22 मार्च रोजी साजरा केला जाणारा हा दिवस प्रत्येकासाठी स्वच्छ आणि सुरक्षित पाण्याच्या गरजेबद्दल जागरूकता निर्माण करतो. हा दिवस जगभरातील लोकांना एकत्र आणतो, ज्यात संयुक्त राष्ट्रे UN सारख्या मोठ्या संघटना आणि स्थानिक गटांचा समावेश आहे, जेणेकरून आपण जलस्रोतांचे संरक्षण आणि व्यवस्थापन करता येईल. शांतीसाठी पाणी म्हणजे काय? शांतीसाठी पाणी स्पष्ट केले. पाणी शांतता निर्माण करू शकते किंवा संघर्ष निर्माण करू शकते. जेव्हा पाण्याची कमतरता असते किंवा ते प्रदूषित असते किंवा जेव्हा लोकांना असमान किंवा उपलब्धता नसते, तेव्हा समुदाय आणि देशांमध्ये तणाव वाढू शकतो. जगभरातील 3 अब्जाहून अधिक लोक राष्ट्रीय सीमा ओलांडणाऱ्या पाण्यावर अवलंबून. पाण्याचे महत्त्व हे जनावरांना, पाळीव प्राण्यांना आणि जंगलातील तसेच पशु, पक्षी, किडे, मच्छर सर्वांना उपयोगी आहे. जर समजा पाणी नसेल तर पाण्याविना जीवन हे व्यर्थ आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, 22 मार्च हा दिवस जागतिक जल दिन म्हणून साजरा केला जातो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.